नागपुर के अजनी थाना क्षेत्र में शुक्रवार दोपहर को 10वीं कक्षा में पढ़ने वाली 16 वर्षीय एंजल जॉन नामक छात्रा की 17 वर्षीय नाबालिग आरोपी आदित्य समुद्रे द्वारा की गई हत्या ने पूरे नागपुर शहर को दहला दिया, जहां एक तरफा प्रेम प्रकरण इस वारदात का कारण बनी ऐसा संदेह जताया जा रहा था। लेकिन इस हत्याकांड में पुलिस द्वारा दिए गए बयान ने नया मोड़ ले लिया है, जिसमें मृत छात्रा और आरोपी के बीच प्रेम संबंध होने की जानकारी सामने आई है, जहां आरोपी और मृत छात्रा पिछले 3 साल से एक दूसरे के संपर्क में थे। इसी बीच छात्रा ने अचानक आरोपी के साथ दूरियां बना ली, जिससे तंग आकर आरोपी ने इस हत्याकांड को अंजाम दिया है।
काल अजनी पोलीस स्टेशन अंतर्गत एक अशी तक्रार आली होती की एक 15-16 वर्षाची एक अल्पवयीन मुलगी शाळेतून घरी जात असताना कोणीतरी तिच्यावर हल्ला केला शार्प वेपनच्या साहाय्याने आणि नंतर ती जखमी झाली. तिला दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. त्यामुळं त्या आरोपीच्या विरोधामध्ये खुनाचा गुन्हा अजनी पोलीस स्टेशनमध्ये दाखल होता. ही ज्यावेळेला माहिती आमचे CP sir Shri Ravindra Singhal sir यांना मिळाली, तसेच जॉईंट CP sir Naveenchandra Reddy सरांना मिळाली. ज्यानं ही घटना केलेली आहे तो सुद्धा अल्पवयीन बालकच आहे. त्याचे 17 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे त्याला ताब्यात घेऊन बालन्यायालयासमोर नेण्याची प्रक्रिया अजनी पोलीस स्टेशन सध्या करत आहेत. याच्यामध्ये ती जी मुलगी आहे, जी मयत झालेली आहे, तिच्या आणि त्या मुलाचे प्रेमसंबंध होते असं प्राथमिकदृष्ट्या निदर्शनास आलेलं आहे आणि याबाबत अजून बाकी पुढील तपास अजनी पोलीस स्टेशन करत आहे. जी पूर्ण कारवाई आहे ती कारवाई युनिट 4 चे जे पथक आहे त्या पथकाने ही सगळी कारवाई केलेली आहे. आणि ह्या अनुषंगाने मला एक सांगायचं आहे की जे पालक आहेत सध्या ज्यांची मुलं शाळा किंवा कॉलेजमध्ये जात आहेत, तर त्यांनी आपल्या मुलं जे शाळेत जातात, जर ते सोशल मीडिया, इंस्टाग्राम, फेसबुक असे वेगवेगळे जर अकाउंट वापरत असतील तर पालक म्हणून त्यांच्यावर आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. ते कोणाशी बोलतात, कोणाशी काय चॅटिंग करतात, असं त्यांच्यावर लक्ष असणं गरजेचं आहे. आणि त्यांना मुलांना विश्वासात घेऊन ह्या सर्व गोष्टी पालकांनासुद्धा माहीत असणं अतिशय गरज आहे. कारण आजकाल आपण बघतो की बरेच मुलं सर्व सोशल मीडियाच्या अकाउंटवर प्रत्येकाचं स्वतंत्र ID आणि स्वतंत्र अकाउंट आहे. कोण काय चॅटिंग करते हे पालकांना बऱ्याच वेळेला माहीत नसतं. तर आणि त्याच्यामुळं अशी काहीतरी घटना भविष्यात होत असतात, तर त्या टाळण्यासाठी पालकांनी सजग राहणं आवश्यक आहे.